राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम सरांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भारत सरकार नोंदणीकृत बहुउद्देशीय राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संतोष निकम सर यांच्या वाढदिवसानिमित्त संघाचे राष्ट्रीय महासचिव रमेश देसाई सर आणि प्रदेश अध्यक्ष वैभव पाटील सर यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय अध्यक्ष जन्मदिन मास म्हणून संपूर्ण राज्यभर विविध उपक्रमांनी हा विशेष महोत्सव साजरा करण्यात येते. त्या अंतर्गत नाशिक जिल्ह्याच्या वतीने देखील सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त नाशिक येथील बौद्ध लेणी येथे संघाच्या पदाधिकारी, सभासद तसेच महिला कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाढदिवस व अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याच्या निमित्ताने राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम यांनी महिलांसाठी विशेष राज्यस्तरीय महिला कार्यशाळा आणि वनभोजनशाला आयोजित केली. यामध्ये महिलांना शासनाच्या विविध अधिकृत योजनाबाबत सविस्तर मार्गदर्शन देखील करण्यात आले. तसेच महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि सामाजिक सहभाग वाढावे यासाठी अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली आहे. कार्यक्रमात अश्विनी कोटवे, अर्चना दीक्षित, सोनम बनकर आणि सुनीता केदारे यांनी महिलांच्या प्रगतीसाठी असलेल्या संधी व योजनांबाबत मार्गदर्शन केले. तसेच राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोषजी निकम यांनी संघाच्या भविष्यातील उपक्रमांची माहिती दिली आहे. या विशेष उपक्रमामुळे नाशिक जिल्ह्यातील महिला आणि संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली असून समाज उपयोगी कार्याला अधिक चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
मी आज या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे नाशिक जिल्ह्यातील बौद्ध लेणी. या बौद्ध लेणीमध्ये, या बौद्ध लेणीच्या पटांगणामध्ये आज राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटना या संघटनेच्या, या संस्थेच्या विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा वाढदिवस हा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जो वाढदिवस साजरा केला आहे त्या ठिकाणी संपूर्ण महिलांचा जो येणारा 8 मार्च जागतिक महिला दिन यांचे औचित्य साधून या ठिकाणी आज हा महिला दिन साजरा केलेला आहे. त्यासोबतच आपल्या सोबत काही महिला आहे, त्या महिलांच्या संदर्भामध्ये त्यांनी कसा पुढचं नियोजन आखलेलं आहे ते नियोजनासंदर्भात आपण बोलणार आहे. काय सांगाल मॅडम?
नमस्कार, मी अश्विनी कोटमे, विश्वगामी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे. तर आज आपण या ठिकाणी सरांचा वाढदिवस असल्याने आपण सर्व महिला इथे जमा झालेल्या होत्या. तर सरांनी सगळ्यांना योग्य मार्गदर्शन केलं. सरांनी सगळ्या महिला म्हणजे कशा महिला सगळ्या सक्षम होतील या संदर्भात सरांनी सगळ्या महिलांना मार्गदर्शन केले. सर्व महिलांना सक्षम होण्यासाठी सरांनी विविध योजना कशा राबवायच्या, दोन पैसे कसे मिळवायचे हे सरांनी सगळ्यांना मार्गदर्शन केले आणि सर्व महिलांनी सरांचा वाढदिवस अति उत्तम नियोजन करून आणि वाढदिवस साजरा केला.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आणखी काही महिला आहेत, आपण त्या महिलांशी सोबत सांगणार काय सांगाल ताई?
नमस्कार, मी अर्चना दीक्षित, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकारांचे देवळा तालुका महिला अध्यक्ष. यामध्ये आज सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महिलांसाठी एक उद्योजक म्हणून कसं निर्माण व्हावं यासाठी खूप मोठी गोष्ट निर्माण केलेली आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही पुढे जे 8 मार्चला महिला उद्योग म्हणून एक फंक्शन पण आपण राबवणार आहेत, त्यासाठी प्रयत्न करत आहोत आम्ही.
त्याचप्रमाणे आणखी काही महिला उभ्या आपल्यासोबत आहे. काय सांगाल ताई तुम्ही?
नमस्कार, मी सोनम सतीश बनकर. तर मी राष्ट्रीय विश्वगामी परिषद या पत्रकार परिषद या संघटनेची सभासद आहे. तर आज आहे ना निकम सरांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही जो आपला महिला दिन आहे त्याद्वारे हेल्थ शिबिर आयोजित करत आहोत त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
काय सांगाल?
मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाची महिला जिल्हा संपर्क प्रमुख बोलते, सुनीता अतिश केदारे. निकम सरांच्या वाढदिवसानिमित्त इथं कार्यशाळा आयोजित केली होती बौद्ध लेणी नाशिक येथे. खूप छान स्वरूपात पार पडली आणि सर्वांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि सरांनी सांगितलं की 8 मार्च ते 15 मार्च पर्यंत जो काही जागतिक महिला दिन आहे त्याच्याबद्दल कसं नियोजन करायचं, काय नियोजन करायचं, ती नियोजन समिती स्थापन केली. धन्यवाद.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे विश्वगामी पत्रकार संघाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची ते या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. सर, काय या महिलांसंदर्भात तुम्ही आज काय चर्चा केली आणि यांना काय मार्गदर्शन केलं?
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ हा 57 विंग्स मध्ये कामकाज करतो. त्यातलाच महिला संघ अतिशय प्रभावीपणे कामकाज करतो. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये आपण जात असतानाच नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमतः आपण हा कार्यक्रम घेत आहोत. जागतिक महिला दिनानिमित्त आपण विविध उपक्रम आपण राबवणार आहोत. माझ्या वाढदिवसानिमित्त आज एक छानसा उपक्रम इथे साजरा झाला आहे. कार्यशाळा होती महिलांची, ती संपन्न झाली आहे. त्याच्यामध्ये हजारो महिलांच्या पुढे कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, 8 मार्चला कसा कार्यक्रम घ्यायचा आहे त्याविषयी पण छानशी चर्चा झाली. तर त्यासाठी आम्ही एक समिती निर्माण केली आणि या समितीमध्ये आपल्याला दिसतात या सगळ्या महिलांना आम्ही याच्यामध्ये समाविष्ट केले आहेत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांचा हा जो वाढदिवस आहे हा मोठ्या उत्सव साजरा केलेला आहे आणि येणाऱ्या 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी या महिलांना कशा पद्धतीने ही कमिटी करणार आहे, यांना काय सांगणार आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नाशिक लोकशाही न्यूज साठी देवीदास जाधव, चांदवड.
100 साड्या विकल्या, किती भेटतील? एक साडी मागे 100 रुपये निघतात.
नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.